शिवराय मित्रांनो, आज आलेलो आहे मी पुन्हा हेडंब्यावर आणि आता मस्त आम्हाला जेवण करायचं आहे. तर इथं ते कांदे, तर आपण 2-3 कांदे उपडायचे इथले. अरे बापरे, सगळे गुप्ताच उपडला रे बापू हे. तर हे नंबर 1चे 2-3 कांदे घ्यायचे, दोघं तिघं. ही ना जेवती काय करते, एखादा आगाव घ्यायला लागते वाटायला. झाली मस्त कांदे घेतले. आणि इथं आहे बघा मेथी. जेवायचं आहे, जेवणच केलं नाही सकाळी, ते पांडू पडला आणि जेवू दिलं नाही. तर इथं आहे मेथी, थोडीफार मेथी पण घ्यायची. तर आता मस्त नंबर 1ची मेथी घेतो जरा अशी भाकरी संग खायला. तर अशी मस्त शेंडे शेंडे खुडून घ्यायचे याचे. तर हे मस्त मेथी कांदे घेतले. हिरला पाणी किती आहे बापरे, उमट पाणी आहे रे राड. काय चाललं साहेब? नाही नाही, भाकरी खायला नाही हो, टाइमच भेटला नाही भाकर खायला. काय ना जरा त्या हेडंब्याची सेटिंग करत बसले. हो येतच केली मग. काढ बा पाणी, त्याच्यावरून काढणार आहे, फिरून काढणार. निघणार फिरणार का फिर किती? हो झाली झाली.
दोन मोटरा चालतात नाही.
दोन मोटर चालतात.
हा? हो.
बोरची मोटर आहे
छोटी आहे मोटर, सध्या तेच चालू आहे. ही आहे की नाही जळारी ती मोठी.
बेंडका कसं होईल रे?
काय येत
हां, हे आहेत आमचे शायर.
गाणं म्हणाय.
गाणं म्हणा एक.
नका बापा, कामाला लागा ते अजून बुवा म्हणायला तू एक ढग लागला नाही म्हणे काय नाही म्हणे.
एक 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 एकदा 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 एक एक तरी शायरी मारा ना.
हा?
एक एक.
क्या मारना बाद में अभी नहीं.
मित्रांनो, आम्ही मोठाच्या मोठा ढग फोडला. आभाळ बघा किती आलं, पाणी यायची शक्यता आहे. ढग तर खूप मोठा आहे.
मित्रांनो, आम्हाला एका घंट्यात ढग होईल का नाही माहीत नाही. माल पण काहीच निघणं आला. दोन कट्टे भरले, अर्धा ढग आणला तरी. आभाळ तर असं फुल भरून आलं इकडून. माल काहीच निघणं आला मध्ये. फक्त दोन कट्टे भरले नाही अजून, दोन कट्टे, अर्धा ढग गेला.